खूप सुंदर वाटतंय. आम्ही आता पहिली फ्लाईट जी हैदराबादला जाते त्याच्यातून जातोय. आमच्या भूमिपुत्रांच्या जागेवर हे जे एअरपोर्ट उभा राहिलं आहे आणि त्याच्यातून पहिल्या फ्लाईटने आम्ही जातो, हे आम्हाला खूप आनंद आहे आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही यासाठी.
तुम्ही याच्यासाठी बुकिंग कधी केला होता?
ज्या दिवशी ओपन झालं बुकिंग त्याच दिवशी आम्ही पहिला बुकिंग केली आणि आमचं असं ठरलं होतं की जिथे पण ही फ्लाईट जाईल, भले दिल्ली मुंबईमधून कुठूनही फ्लाईट जाईल, ही गोवा, तर तिथे आपणही जाऊ. तर ही पहिली फ्लाईट हैदराबादला जाते, त्या अनुषंगाने आम्ही ह्या फ्लाईटची बुकिंग पहिल्या दिवशी केली होती.
परत कधी येणार आणि हैदराबादला कधी जाणार?
आम्ही आता परतीचा प्रवास 2-3 दिवसाचा आहे. याच एअरपोर्टला आम्ही परतीचा प्रवास आहे आमचा. थोडीशी आमच्या भूमिपुत्रांमध्ये खंत आहे, कारण आम्ही भूमिपुत्र कधीच देशाच्या विकासाच्या आड येत नाही. आम्ही आमच्या जमिनी आजपर्यंत एअरपोर्ट असतील, मेट्रो असेल, बुलेट ट्रेन असेल, या सर्व जी विकास कार्य आहेत देशाला जे पुढे नेणारे, त्याला आम्ही आमच्या जमिनी देत आलो आहोत. पण ही खंत आहे की अजूनही दिबा पाटलांचं नाव शासनाने जाहीर केलं नाही आहे. लवकरात लवकर शासनाने ते करावं. जे आश्वासनं स्वतः मोदी साहेब इथे आले होते ओपनिंगला, त्यांनी पण त्यांच्या भाषणाच्या सुरुवातीला लोकनेते दिबा पाटलांची घोषणा केली होती. मात्र अजूनही तो नाव का दिलं जात नाही आहे हे आमच्या मनात शंका आहे. ही शंका लवकरात लवकर शासनाने दूर करावी आणि तो नाव दिबा पाटलांचं नाव या एअरपोर्टला देण्यात यावं, ही आमच्या सर्वांची मागणी आहे.
तुम्ही जे टोपी घातली ह्याचं काय महत्व आहे आगरी कोळी समाजासाठी?
ही टोपी आमची एक परंपरा आहे. आम्ही आई एकविरेला मानणारे लोक आहोत. आम्ही कोली, आगरी कोली लोक आहोत. आमची संस्कृती आहे. आम्ही समुद्रावर मासेमारी करणारे लोक आहोत. ही आमची संस्कृती आहे. आम्ही आमच्या कुठल्याही पारंपरिक सणांना ही टोपी घालत असतो. तर ही टोपीचं ते महत्त्व आहे आमचं.
नाव काय आपलं?
माझं नाव स्वप्नील गायकर.
कुठून आले?
मी दिवा स्टेशन, जिल्हा ठाणे इथून आलो आहे.
हो, मी जासईवरून आलो आहे आणि मी स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या गावचा सरपंच आहे. आम्हाला 3 वर्षापूर्वी फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता की या विमानतळावरून जो पहिला विमान उडेल तो दिबा पाटील साहेबांच्या नावानेच उडेल, पण प्रत्यक्षात असं काही झालेलं नाही आहे, म्हणून आमच्या भावना दुखावल्यात, त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी आलो.
ओके, आपण कधी बुकिंग केली होती आणि का बुकिंग केली होती?
आम्ही केवळ ह्याच कारणासाठी बुकिंग केली होती की साहेब दिबा पाटील साहेबांच्या नावाने जर विमान उडला नाही तर आमचा विमानाच्या दरवाज्यात निषेध असेल.
तुम्ही फक्त निषेध करण्यासाठी आले आहेत की यात्रा करणार आहे तुम्ही?
नाही, यात्रा करणार आहोत पण निषेध करू आणि प्रत्येक फ्लाईटच्या उड्डाणाच्या वेळी भूमिपुत्र निषेध करणार हे निश्चित. जोपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नाव लागत नाही तोपर्यंत प्रत्येक भूमिपुत्र हा आपल्या मनातली खंत व्यक्त करणार.
हो. आपलं नाव?
संतोष घरत.
ती केली होती आणि
ज्या दिवशी चालू झाले ओपन लाई तेव्हा केलं.
तुम्हाला आधीपासून एक्साइटमेंट होता की म्हणजे पहिला
हा, कुठलं पहिला फ्लॅटच करायचा आम्ही असं ठरवलं.
ओके. तुम्ही इकडचे रहिवासी आहात?
हा, आम्ही खूप भूमिपुत्र आहोत.
ओके. हा एअरपोर्ट पाहून तुम्हाला काय वाटते, काय भावना आहे?
नाही, एअरपोर्ट पाहून चांगला वाटतो, फक्त एवढेच खंत वाटतो की दिवा पाटलांचं नाव दिलं नाही अजून, ते मोठी खंत आहे.
ओके. पण तुम्हाला असं अपेक्षा आहे का, म्हणजे गव्हर्नमेंट देणार का असं वाटतंय?
आश्वासने देतात, आश्वासनाची पूर्तता करायला पाहिजे ना.
आपलं नाव?
शंकर म्हात्रे.